अकोले तालुक्यातील पीरफाटा ते म्हसवंडी रस्त्याचे काम अर्धवट. अकोले तालुक्यातील पीरफाटा ते म्हसवंडी हा रस्ता गेली दीड वर्षापासून सुरू आहे. फक्त खडी आणि मुरुम एवढंच येथील नागरिकांना माहिती आहे. दीड वर्षापासून सुरू असणाऱ्या कामाला डांबरच माहीत नाही. येथील ग्रामस्थांचा तीव्र आक्रोश. माती मिश्रित मुरुम आणि निकृष्ट दर्जाचे सीडवर्क ग्रामस्थांनी ठेकेदाराला पाहिलेच नाही, मग काम रामभरोसे सुरू आहे. असा निकृष्ट दर्जाच्या काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका अशी मागणी आता ग्रामस्थ करताना दिसत आहे. आपण आलेलो आहोत पीरफाटा ते म्हसवंडी या रस्त्यावरती. आज आपण बदगी रस्त्यावर आहोत, बदगी शिवारात आहोत. गेली एक ते दीड वर्षापासून हे रस्त्याचे काम प्रलंबित आहे. या रस्त्याचे काम ज्या ठेकेदाराने घेतले त्या ठेकेदाराने इथलं काम अद्यापही पूर्ण केलेलं नाही. परंतु या काम जे आहे दीड वर्षापासून असंच प्रलंबित आहे. इथल्या नागरिकांना याचा मनस्ताप सहन करावा लागतो. त्यामुळे हा जो रस्ता आहे आपण पाहणार आहोत की एकदम निकृष्ट दर्जाचा बनवला गेला आहे.
आता परत दोन चार महिने थांबले, आता तिथून पुढं आता आमची जायची यायची दुर्मळ आहे थोडीशी बुवा असं. आणि काय झालं आहे आम्हाला आहे ना नेमकी रस्त्याची अडचण भासते, रस्ता लवकर लवकर व्हावा म्हणून आपली अशी अपेक्षा आहे.
कोणता रस्ता आहे हा?
हा पीरफाटा ते डायरेक्ट म्हसवंडी ते बेलेपूर हे दोन दोन मार्गी.
रस्ता चांगला आहे का?
रस्ता चांगला नाही आहे, पण आता हे काय झालंय आम्हाला यायची जायची अवस्था तुम्ही आता आलेच असते रस्त्याने. आता बघितलं खड्डे काय कसं.
किती दिवसापासून काम चालू आहे?
एक दीड वर्ष.
मग काम चांगलं आहे का?
हा, खराब झालंय अशी गंमत.
मग पूर्ण झालंय का काम?
पूर्ण नाही झालं, आमच्यापासून तिकडं पुढं घाटापर्यंत राहिले.
रस्त्याचं काम कसं चालू आहे नेमकी काय सांगाल तुम्ही सर?
साहेब, रस्त्याचं काम तर हे पहिलं काम ज्यावेळेस चालू झालं त्यावेळेस टाकलं खडी वगैरे, परत परंतु त्यानंतर पुढे काही त्याला केलेलं नाही. बघा,
किती दिवस झाले काम चालू आहे?
काम तर आता बरेच दिवस झाले बंदच आहे, काम चालूच नाही.
तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा सर, आमची अपेक्षा भरपूर असते, पण क- कमीत कमी हे जे झालं इथे हे तरी व्यवस्थित करायला पाहिजे ना. याच्यामुळे बघा किती प्रॉब्लेम आहेत, की ब- जाता येता लोकांचे ऍक्सिडेंट होतात, पडतात मोटरसायकलवरून. आमच्या समोर किती घटना घडतात.
काम दर्जेदार आहे की निकृष्ट आहे?
अहो, दर्जेदाराचं तर दर्जेदार आता तुमच्या डोळ्यांनी बघले बघताय नाहीच आहे दर्जेदार, विषयच नाही काय, नुसतं केलंय म्हणून केलंय.
ठेकेदार कोण आहे काय माहिती आहे तुम्हाला?
ठेकेदार नाही, ठेकेदाराचे नाव नाही माहिती होते.
ठेकेदाराचं नाव नाही सांगता येणार.
पाठीमागं बघायला गेलं का लगेच पुढे काम होते, पाठीमागे होऊन जातं. अशी कंडिशन आहे. डांबर तर दिसत पण नाही आता डांबर टाकलंय का नाही.
कोणता रस्ता आहे हा?
हा पीर फाटा ते म्हसवंडी.
काय तुम्ही काय सांगाल प्रशासनाला, काय सांगाल?
नाही, प्रशासनाला आमची विनंती आहे का जरा लक्ष दे, ठेकेदारांनी आप- बिल- बिलकुल लक्ष देते नाही, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि गव्हर्नमेंटचा निधी जो येतोय तो व्यवस्थित वापरला गेला पाहिजे. आमचे कामं चांगले होतील, आमचे जर दळणवळणाची व्यवस्था व्यवस्थित होईल. या रस्त्याचं काम जर व्यवस्थित नाही झालं सर, पंधरा दिवसामध्ये आम्ही पंधरा दिवस नाही झालं ना तर आम्ही स्वतः सर्व ग्रामस्थ अ, ती ठिय्या मांडू, रस्त्यावरती ठिय्या मांडून अ, शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि आमची मागणी ही राहील, पंधरा दिवसानंतर जर हे काम नाही चालू झालं तर इथला जो ठेकेदार आहे त्याला काळ्या यादीमध्ये त्याचं नाव जाहीर करावं.
काय रस्त्याची काय अवस्था आहे, काय सांगाल?
अहो, हा रस्ता झाला पाहिजे. लय अडी अडचण आला तो इथं जाता येत नाही, गटर पाणी सास. हा साहेबांनी एवढं लवकर लवकर करावं एवढी इच्छा आहे का? अजून काय नीटच व्हाय जरा मग केलं त्याचं सत्याना जरा सांगा. जरा व्यवस्थित करून घ्या, लवकरात लवकर करा.
केलंय ते व्यवस्थित नाही. व्यवस्थित करायला पाहिजे काम, चालूच करायला पाहिजे ना काम.
मग काम अं, झालेलं व्यवस्थित नाही का?
झालंच नाही तर झालेलं काय व्यवस्थित आहे?
झालंच नाही तर काय झालंय? हा? रोड झाडून ठेवला पण ते परत याची खडी निघायला लागली.
अकोला रोड, अकोल्यामध्ये झालं विकास.